नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी जोडी पाहत आहे, दोन दात चार दात खिल्लार वासराची जोडी आहे. ही जोडी जर आपल्याला घ्यायची असेल तर मालकाचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे. जोडीची किंमत ठेवली आहे भाऊनी 81,000 रुपये. व्यवहारात आल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं. अतिशय सुंदर दोन्ही बैल दिसायला सारखीच, शुभ्र पांढऱ्या रंगामध्ये देखणी अशी खिल्लार बैल आहेत. आणि भाऊचा ॲड्रेस आहे रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि भाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला आहे. तर कुणाला जर ही जोडी आवडली तर आपण नक्कीच या नंबरवर फोन करू शकता. अतिशय सुंदर मोठ्या मापाची वासरं आहेत आणि कामाची पूर्ण खात्री आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.